बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V दे.
नांदेडचे नवे खासदार श्री रवींद्र चौहान यांच्या मोगलाजी अण्णा शिरशटवार मित्रमंडळ यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आणि नांदेडच्या विकासासाठी सातत्याने सहकार्य देण्याचे आश्वासनही दिले. यावेळी श्री मोगलाजी अण्णा शिरशटवार, निवृत्ती कांबळे, प्राध्यापक सेलचे जिल्हाध्यक्ष श्री देसाई सिकंदर, श्री शरीफ मामू, श्री मिरामयुद्दीन व कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार चौहान यांनी सर्व समर्थकांचे आभार मानले आणि मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करण्याची ग्वाही दिली. ते म्हणाले की नांदेडच्या सर्वांगीण विकासासाठी नवीन योजना आणि धोरणे राबवली जातील.
हा कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांनी चौहान यांचे स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लावली होती. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब जेव्हा नांदेड जिल्ह्यामध्ये जेव्हा सर्व नेते एकीकडे गेले होते तेव्हा काँग्रेसचे झेंडा कोणी हातात धरायला तयार नव्हता. तेव्हा कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब यांनी नांदेड जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा मी स्वतः लोक लोकसभासाठी इच्छुक आहे आणि उभा टाकणार आहे असं त्यांनी डिक्लेअर केले. तेव्हा एकही माणूस नांदेड जिल्ह्यात कोणी तयार झाला नव्हता. त्यावेळेस एकच उमेदवार कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेबांना तिकीट देण्यात आलं. तेव्हा सर्व नांदेड जिल्ह्यातील नेते एकीकडे तर जनता एकीकडे होतं. त्यावेळेस सर्व एकजुटीने काम करून एकोणसाठ हजार मतांना नांदेड जिल्ह्याला निवडून दिलं. आज त्यांचं काँग्रेस पक्षासाठी एक बलिदान दिलेलं आहे. आज अशी वसंतराव चव्हाण साहेब प्रत्येकाला हात धरून बाजूला बसत होते. आम्ही आयुष्यभर पाहिलो त्यांच्यासारखा एकही खासदार जवळ घेऊन बसलेला आम्ही पाहिलो नाही.
कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब यांच्या पावलावर पाऊल ठेवून ठेवून आजचे लोकप्रिय खासदार प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण साहेब त्यांनी जसं वागले त्याप्रमाणे आज खासदार सुद्धा त्याप्रमाणेच वागणार आहेत. आणि कधीच त्या साहेबांना आपण बघितलो, त्यांचा जसं स्वभाव होतं ते स्वभाव साहेबांचा आहे.
मोगलाजी अण्णा देगलूर शहराचे बहुजनाचे नेते, शहराध्यक्ष काँग्रेस पक्षाचे आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व शहरातील पदाधिकारी आणि माझ्या भावानो, आज प्राध्यापक रवींद्र पाटील चव्हाण साहेबांचा सन्मान करत असताना एक फार मोठा आनंद होत आहे तुम्हा आम्हाला. आम्हाला अपेक्षा होती, मतदाराला अपेक्षा होती की येणारी विधानसभा महाविकास महाविकास आघाडीची येणार आहे. ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका झाल्या राज्यामध्ये, देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं लोकसभेची जागा जास्त आल्या, तेव्हापासूनच महायुतीच्या पायाखालची वाळू घसरून राहिली आणि तेव्हापासूनच त्यांनी कामाला लागले. आम्ही जनतेचे कामं सेवा करण्यासाठी महा महाविकास आघाडीचे लोक आणि त्यांनी काही काही मशनीच्या मागे लागले महायुतीचे लोक. ही त्याच्यामध्ये आमच्यामध्ये फरक आहे. आणि आमच्या महाविकास आघाडीची हार जनतेकडून झालेली नाही हे स्पष्ट मत म्हणते लंडनमध्ये एक
आमचे देगलूरचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णाजी शिरसटवार, आपल्या देगलूर बिलोली मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार निवृत्ती मामा कांबळे आणि आपण देगलूर आणि देगलूर परिसरातून उपस्थित असलेले सर्व मंडळी, मागे पाच सहा दिवसापूर्वी आपली लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक पार पडली आणि वीस तारखेला मतदान झालं. वीस तारखेला जेव्हा मतदान झालं तेव्हा आपण सर्व कार्यकर्ते जी काँग्रेस महाविकास आघाडीची होती ती सर्वांनी आशा व्यक्त केली की या वेळेस ना महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन होईल. कशावरून आपण आशा व्यक्त केली की जे उत्साहाचं वातावरण आपण फिरताना वातावरण निश्चितच आपल्याला कळते की बाबा कसं वातावरण या ठिकाणी राहील.
आताच आमचे निवृत्ती मामाने सांगितलं की मागच्या चार पाच महिन्यापूर्वी ज्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये एकतीस ते तेहतीस जागा महाविकास आघाडी आपल्याला या ठिकाणी दिले होते की एकशे साठ ते एकशे सत्तर जागा यावेळेस महाविकास आघाडीच्या. तिथं विचारलं की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे, काय वाटतं? मी सरळ सांगितलं की महायुतीचं सरकार आलेलं आहे, पण उत्साह तर कार्यकर्त्यामध्ये दिसत नाही. महायुतीच्या कार्यकर्त्यामध्ये तेवढा उत्साहच नाही. म्हणजे त्यांना आश्चर्यकारक आश्चर्यकारकच निकाल आहे की बाबा हे निकाल कसं लागला आणि आमचं सरकार आलं. म्हणजे एक आपल्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यासाठी धक्कादायक निकाल हा मानला पाहिजे. निवृत्ती मामा, आपण घाबरायचं नाही. पराभव जरी आपण या ठिकाणी विधानसभेमध्ये झालेला असला तर या ठिकाणी आपण जनतेचे आमदार म्हणून आपण सदैव या ठिकाणी मनात राहणार आहात. आणि खासदार आपला आहे, खासदार आपला पक्षाचा आहे, त्याच्यामुळं निवृत्ती मामा असतील किंवा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी कोणीही घाबरून जाण्याचं कारण नाही. कोणतीही अडचण असो त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण सदैव आपल्या या ठिकाणी मदतीला तयार आहेत. खरं तर देगलूर तालुका हा पूर्वीपासूनच स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांचा हृदयातला तालुका आहे. त्यांच्या हृदयातला तालुका म्हणजे प्रत्येक माणूस इथं बसलेला प्रत्येक माणूस त्यांना म्हणजे परिचित होता मोगलाजी अण्णाप्रमाणे, आणि प्रत्येक माणूस प्रेमाचा होता. देगलूरमधून माणूस आला म्हणला की साहेब उत्साहाने त्या ठिकाणी त्याला बसून घ्यायचे, चहा पाणी पाजवायचे, त्याच्याशी गप्पा मारायचे, काय चाललंय देगलूरचं, मग कोण हा काय करतो, तो काय करतो, म्हणजे प्रेमानं त्या ठिकाणी विचारायचे, विचारपूस करायचे. देगलूरला गेल्यावर गेल्यावर त्यांना आपण असं दुसऱ्या शहरात गेलो असं कधीच वाटायचं नाही. देगलूर शहर हे त्यांना सदैव आपलं शहर वाटायचं. आणि शेवटी लोकशाहीमध्ये मतदान कमी जास्त झालं तरी त्या ठिकाणी घाबरायचं कारण नसते. मग या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो की रवींद्र चव्हाण देगलूर शहर असेल तालुक्यासाठी कधीही कमी पडणार नाही. आपली कोणतीही अडचण मला अर्ध्या रात्री आपला छोटा भाऊ किंवा मोठा भाऊ म्हणून या ठिकाणी हक्कानं सांगत चला. आणि आपल्याला परत एकदा या ठिकाणी पक्षाची एक चांगली बांधणी करून येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, खरं तर आपल्या येणाऱ्या निवडणुका ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुका म्हणून आपण ओळखल्या जातो. देगलूर नगरपालिका असेल का आपली जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, याच्यासाठी आपल्याला सर्वांना जोमाने कामाला लागायचं आहे. आपल्याला स्वस्थ बसून चालणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आपण देगलूर तालुक्याचे सर्व प्रमुख कार्यकर्त्याची एक बैठक त्या ठिकाणी घेणार आहोत. त्या बैठकीमध्ये पुढील आपण रणनीती आखूया आणि येणाऱ्या काळात देगलूर नगर नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असतील, आपल्या पंचायत समिती असतील, जास्तीत जास्त महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या कसं आणता येईल ह्याच्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी आपण प्रयत्न करूया. आणि मला विश्वास आहे की देगलूर कार्यकर्त्या देगलूर तालुक्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांची फळी अत्यंत चांगल्या प्रकारची फळी आहे आणि त्यांनी जर मनावर घेतलं विज आणि पूर्ण ताकदीने आणखी लढलं तर निश्चितच आपल्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या ताब्यात येण्या आपल्याला उशीर लागणार नाही. परत एकदा आपण मला आपल्या.